मंडळी, सत्तेतला सहभाग आणि मतपेटीत मिळालेलं यश यामध्ये मोठा फरक असतो आणि हाच फरक या महानगरपालिका निवडणुकांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसमोर ठळकपणे उभा केला आहे. महायुतीचा भाग म्हणून सत्ता मिळवण्यात यश आलं असलं तरी स्वतंत्र शिवसेना म्हणून पाहिलं तर हा निकाल समाधानकारक म्हणता येत नाही. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे गेम चेंजर ठरतील अशी चर्चा होती, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचा अपेक्षित राजकीय करिश्मा प्रत्यक्ष मतदानात उतरलेला दिसून आला नाही. मुंबईत भाजपसोबत तीव्र वाटाघाटी करून सुमारे नव्वद जागांवर उमेदवार उभे करण्यात आले, मात्र प्रत्यक्षात निवडून आलेल्या जागा केवळ एकोणतीस इतक्याच राहिल्या आणि त्याही अनेक ठिकाणी भाजपच्या मदतीशिवाय शक्य झाल्या नसल्याचं वास्तव समोर आलं. मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी एकनाथ शिंदे भाजपसोबत ढाल बनून उभे राहतील अशी अपेक्षा होती, मात्र स्वतंत्र ताकद म्हणून शिंदेंची शिवसेना समाधानकारक कामगिरी करू शकली नाही. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्ष वाढवताना ठाकरेंकडून आलेल्यांसाठी शिंदेंनी आपली दारं खुली ठेवली होती. पद, तिकीट आणि सत्तेचा लाभ मिळेल या अपेक्षेनं आजी माजी मिळून जवळपास नव्वद टक्के नगरसेवक शिंदे गटात दाखल झाले होते आणि याच नगरसेवकांच्या आधारावर तिकीट वाटपाच्या वेळी भाजपकडे जोरदार घासाघीस करण्यात आली होती. सोबतच शिंदे गटाचं लक्ष ठाणे आणि मुंबई पुरतंच मर्यादित राहिलं आणि त्यामुळे पुणे, छत्रपती संभाजीनगर तसेच इतर महानगरपालिकांमध्ये अपयश पदरी पडलं. या पार्श्वभूमीवरच महायुती म्हणून सत्ता मिळाली, पण शिवसेना म्हणून पराभव झाला असं बोललं जात आहे. शिंदेचा स्ट्राईक रेट कसा घसरला, त्यामागची राजकीय कारणं काय आहेत आणि या निकालांचे भविष्यातील परिणाम नेमके काय असू शकतात, हे सगळंच म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शिवसेना पक्ष फुटल्यानंतर ही पहिलीच महानगरपालिका निवडणूक असल्यामुळे एकनाथ शिंदेंना स्थानिक पातळीवर जनता स्वीकारेल का हा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात होता. एकनाथ शिंदेंनी आपल्या कामाच्या जोरावर आणि कॉमन मॅन अशी ओळख निर्माण करून लोकांच्या मनात स्थान मिळवलं होतं. मात्र निवडणूक निकालांमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. खरं तर एकनाथ शिंदे त्यांच्या मजबूत बार्गेनिंग पॉवरसाठी ओळखले जातात आणि ते आपल्या निर्णयांवर ठाम राहतात. त्यामुळे अनेक वेळा मित्रपक्षांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतात. पण यावेळीचं चित्र जरा वेगळं होतं. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पवार काका पुतण्यांना शह देण्यासाठी महायुतीत एकनाथ शिंदेंना सोबत घेण्याचा पर्याय निवडण्यात आला होता. मात्र ऐनवेळी सन्मानपूर्वक जागा वाटप होत नसल्याचं कारण देत एकनाथ शिंदेंनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि युतीपासून वेगळे झाले. मात्र हा निर्णय शिंदेंना महागात पडल्याचं निकालांमधून स्पष्ट झालंय. पुणे महानगरपालिकेत शिंदे गटाला खातेही उघडता आलं नाही, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत केवळ सहा जागांवर समाधान मानावं लागलं. सोबतच मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर भाजपनं तिकीट वाटप करताना प्रत्येक जागेचा स्वतंत्रपणे अभ्यास केला आणि मेरिटच्या आधारावरच फक्त नव्वद जागा शिवसेना शिंदे गटाला दिल्या.
या जागा देतानाही भाजपने भविष्यात त्या प्रभागांवर आपला दावा कसा राहील याचाही विचार केला होता. मात्र या मर्यादित जागांमध्येही शिंदे गटाकडून घराणेशाहीला प्राधान्य दिलं गेल्याची चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे. परिणामी तुकाराम काते यांचा अपवाद वगळता अनेक बड्या नेत्यांना त्यांच्या घरातील व्यक्ती निवडून आणण्यात अपयश आलं. माजी आमदार सदा सरवणकर यांची मुलं, खासदार रवींद्र वायकर यांची मुलगी, राहुल शेवाळे यांची भावजय, आमदार अशोक पाटील तसेच मंगेश कुडाळकर यांच्या मुलांना पराभव पत्करावा लागला. यामुळेच शिंदे गटातील स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दिसून आला असून अशा नेत्यांकडे पाहून त्यांच्या मुलांना तिकीट का देण्यात आलं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. स्थानिक कार्यकर्त्यांचा असा दावा आहे की या निर्णयांमुळे संघटनात्मक मेहनत बाजूला पडली आणि मतदारांमध्ये चुकीचा संदेश गेला. त्यातच ऐन निवडणुकीच्या काळात एकनाथ शिंदे यांची ऊर्जा आणि राजकीय लक्ष मुख्यत्वे जागा वाटपाच्या चर्चा आणि युतीतील समन्वय यामध्येच अडकून राहिलं. सोबतच कल्याण डोंबिवली, ठाणे आणि अंबरनाथ या परिसरांपुरतं शिंदे गटाचं लक्ष केंद्रित राहिल्यानं मुंबईसारख्या महत्वाच्या मैदानावर पुरेशी रणनीती राबवली गेली नाही अशी चर्चा आहे. याचा थेट फटका मुंबईत बसला आणि शिंदे गटाची कामगिरी अपेक्षेपेक्षा कमी राहिली असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. सोबतच शिवसेना शिंदे गटाने संपूर्ण लक्ष मुंबई आणि ठाणे महानगरपालिकांवर केंद्रित केल्यामुळे इतर भागांमध्ये संघटनात्मक बांधणी आणि प्रचाराकडे दुर्लक्ष झाल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. याचा थेट फटका या निवडणुकांमध्ये बसला असून पुणे, लातूर, परभणी, अमरावती यासारख्या महत्वाच्या महानगरपालिकांमध्ये शिंदे गटाला खातंही उघडता आलं नाही. काही महानगरपालिकांमध्ये दोन चार जागांवर तर काही ठिकाणी दहा जागांवर समाधान मानावं लागल्याचं चित्र आहे. या निकालांचा थेट परिणाम शिवसेना शिंदे गटाच्या एकूण स्ट्राईक रेटवर झालाय. मात्र केवळ जागांच्या संख्येवरून संपूर्ण चित्र समजून घेता येणार नाही, कारण राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे एकूण तीनशे नव्याण्णव नगरसेवक निवडून आले आहेत. ही बाब संख्यात्मक दृष्ट्या महत्वाची आहे. तरीही या संख्येचं रूपांतर थेट सत्तेत होईल अशी स्थिती फारच मर्यादित ठिकाणी दिसते. ठाणे महानगरपालिका वगळता इतर कोणत्याही महानगरपालिकेत शिंदे गटाचा स्वतंत्र महापौर होईल असं ठोस समीकरण सध्या तरी तयार झालेलं नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी शिंदे गटाला भाजपच्याच पाठिंब्यावर सत्तेत सहभागी व्हावं लागणार आहे. यामुळे शिंदे गटाची भूमिका स्वबळावर नेतृत्व करणाऱ्या पक्षापेक्षा भाजपला पूरक ठरणाऱ्या घटक पक्षासारखी अधिक दिसून येते. मंडळी, महानगरपालिका निवडणुकांचे निकाल पाहिले तर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गट भाजपसोबत मैदानात उतरलेला दिसतो. काही महानगरपालिकांमध्ये शिवसेनेनं तुलनेनं चांगली कामगिरी केली, मात्र एकूण रेसमध्ये भाजप खूपच पुढे निघून गेल्याचं चित्र स्पष्ट दिसतं. काही ठिकाणी भाजपकडून मैत्रीपूर्ण लढत होईल असा विश्वास देत ऐनवेळी शिंदे गटाला धक्का दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे सत्ता मिळवण्यासाठी भाजपनं शिवसेनेचा केवळ उपयोग करून घेतला असा आरोप काही राजकीय विश्लेषकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या अपयशाची कारणंही स्पष्टपणे समोर येत आहेत. त्यातीलच एक महत्वाचं कारण म्हणजे प्रचारात शिंदेंचा मर्यादित सहभाग.
संपूर्ण निवडणूक काळात त्यांनी मुंबईत केवळ दोन सभा आणि तीन रोड शो केले, तर इतर महानगरपालिकांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालं. यासोबतच व्यवस्थापन आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळे अनेक उमेदवारांच्या प्रचारासाठी ते प्रत्यक्ष पोहोचू शकले नाहीत. मुंबईपेक्षा ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ या भागांकडे झुकतं माप दिलं गेल्यामुळे मुंबईत शिवसेना शिंदे गटाला अपेक्षित यश मिळू शकलं नाही. त्यातच जनाधाराचा योग्य अंदाज न घेता करण्यात आलेलं तिकीट वाटप हा मोठा फटका ठरला. घराणेशाहीला प्राधान्य देत तिकीट वाटप करण्यात आलं तर निवडणुकीसाठी आवश्यक असलेली स्पष्ट रणनीती आणि सूक्ष्म नियोजन करण्यात शिंदे गट कमी पडल्याचं दिसून आलं. याशिवाय ठाकरे गटाच्या विरोधात जनतेसमोर आपली भूमिका ठामपणे आणि प्रभावीपणे मांडण्यातही शिंदे गट अपुरा पडला. दुसरीकडे भाजपसोबत सुरू असलेले अंतर्गत मतभेदही पूर्णपणे लपून राहिले नाहीत. म्हणूनच या पराभवाची कारणं लक्षात घेतली तर एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत महायुतीचा महापौर बसणार अशी ताकद दाखवण्यापेक्षा कमी आलेल्या जागांबाबत अत्यंत गंभीरपणे आत्मपरीक्षण करणं अधिक गरजेचं ठरतं. कारण कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि अंबरनाथ या पारंपरिक प्रभाव क्षेत्रांबाहेर शिंदेंना अपेक्षित असा जनाधार किंवा करिश्मा उभा करता आलेला नाहीये, हे या निकालांनी स्पष्ट केलाय. राजकीय वास्तव स्वीकारून शिंदेंनी आपली पुढची वाटचाल ठरवणं आता अनिवार्य बनलं आहे. संघटन मजबूत करणं, स्थानिक नेतृत्व उभं करणं आणि घराणेशाहीपेक्षा कार्यकर्त्यांना संधी देणं याशिवाय पर्याय उरलेला नाही. अन्यथा विरोधकांपेक्षा मित्र पक्षाकडून असलेला धोका अधिक गंभीर ठरू शकतो. कारण सत्तेच्या राजकारणात उपयोगापुरतं महत्व दिलं जातं आणि ताकद कमी झाली की भागीदारालाही दूर केलं जातं, हे अनेकदा दिसून आलंय. म्हणूनच मंडळी, या संपूर्ण महानगरपालिका निवडणुकांकडे पाहिलं तर एक चित्र स्पष्टपणे समोर येतं. महायुतीचा भाग म्हणून सत्ता मिळवणं शक्य झालं असलं तरी स्वतंत्र शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेंची ताकद अजूनही मर्यादित असल्याचंच या निकालांनी दाखवून दिलंय. आकड्यांमध्ये तीनशे नव्याण्णव नगरसेवक निवडून येणं ही बाब महत्वाची असली तरी त्या आकड्यांचं रूपांतर स्वबळावर सत्ता आणि नेतृत्वात होत नसेल तर राजकीय ताकद ही नक्कीच प्रश्न उभे करते. महानगरपालिकांमध्ये भाजपच्या पाठिंब्याशिवाय शिंदे गट सत्तेत येऊ शकत नाही हे वास्तव आता लपून राहिलेलं नाही. यामुळेच एकनाथ शिंदेसाठी ही निवडणूक विजयापेक्षा इशारा देणारी ठरते. केवळ सत्तेतील सहभागावर समाधान मानून चालणार नाही, तर जमिनीवरचा जनाधार, संघटनात्मक ताकद आणि स्थानिक नेतृत्व उभं करणं ही काळाची गरज बनली आहे. अन्यथा महायुतीत उपयोगापुरतं महत्व मिळणारा घटक पक्ष अशीच शिंदे गटाची ओळख पक्की होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुढील राजकीय वाटचालीत आत्मपरीक्षण करून धोरणात बदल करणं, कार्यकर्त्यांना केंद्रस्थानी ठेवणं आणि स्वतंत्र राजकीय ओळख बळकट करणं हाच शिंदेसमोरचा खरा निर्णायक टप्पा असल्याचं या संपूर्ण राजकीय विश्लेषणातून स्पष्टपणे पुढे येत आहे. पण मंडळी, तुम्हाला एकनाथ शिंदेच्या महापालिका निवडणुकीतल्या या कामगिरीबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.